भारताने सात मेला मध्यरात्री पाकिस्तानात एअर स्ट्राईक केला. पाकिस्तान आणि पीओके मधील नऊ दहशतवादी तळ उडवले. भारताने ही कारवाई फक्त दहशतवाद्यांविरुद्ध केली होती. भारत सरकारने कारवाईनंतर पत्रकार परिषद घेऊन काही गोष्टी स्पष्ट केल्या होत्या. आमची कारवाई फक्त दहशतवादाविरुद्ध आहे, आम्हाला तणाव वाढवायचा नाही असं सांगितलेलं. पण तरीही चवताळलेल्या पाकिस्तानने आपली नीचता दाखवून दिली. सात आणि आठ मेच्या रात्री पाकिस्तानने भारतातल्या पंधरा शहरांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पाकिस्तानने अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथला, जालंधर, लुधियाना, अदमपूर, भटिंडा, चंडीगड, नल, फिलोदी, उत्तरलाई आणि भूज सारख्या सैन्य ठिकाणांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला. पण पाकिस्तानचे हे हल्ले अयशस्वी ठरले. हे सर्व हल्ले भारताच्या एअर डिफेन्स सिस्टमने भेदून लावले. त्यामुळे काल रात्री भारतासाठी S four hundred system सुरक्षा कवच ठरली असं म्हणायला हरकत नाहीये. अगदी सुदर्शन चक्राप्रमाणे एस फोर हंड्रेडने पाकिस्तानच्या सीमेतून येणारे ड्रोन्स, मिसाईल्स थेट हवेतच नष्ट केले. आज आपण भारताच्या या खास अस्त्राबद्दल, त्याच्या ताकदीबद्दल आणि या घटनेबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम एस फोर हंड्रेड ही काय भानगड आहे हे समजून घेऊया. एस फोर हंड्रेड ट्रायम्फ ही रशियाने विकसित केलेली एक जगातली सर्वात प्रगत एअर डिफेन्स सिस्टम आहे. ही सिस्टम हवेतून येणाऱ्या कोणत्याही धोक्याला, म्हणजे अगदी ते फायटर जेट्स असो, क्रूज मिसाईल्स असो, ड्रोन किंवा अगदी बॅलिस्टिक मिसाईल्स असो, एस फोर हंड्रेड ते एका झटक्यात नष्ट करू शकते. भारताने दोन हजार अठरामध्ये रशियासोबत पस्तीस ते चाळीस हजार कोटींचा करार करून पाच एस फोर हंड्रेड सिस्टम्स विकत घेतल्या. या सिस्टम्सचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर S four hundred missile system भारतातली सर्वात शक्तिशाली आणि घातक एअर डिफेन्स सिस्टम मानली जाते. ही मिसाईल कोणत्याही हवाई हल्ल्यापासून संरक्षण करण्यात सक्षम आहे. ही मिसाईल अत्याधुनिक फायटर जेट्सलाही मारून पाडण्याची क्षमता ठेवते. त्याचबरोबर एस फोर हंड्रेड एका वेळी बहात्तर मिसाईल्स लॉन्च करू शकते. आणि फक्त एवढाच नाही तर ही मिसाईल सिस्टम इतकी शक्तिशाली आहे की पाकिस्तान आणि चीन यांच्याकडून होणारे हवाई हल्ले भारताच्या सीमांपर्यंत पोहोचवण्यापूर्वीच नष्ट करू शकते. एस फोर हंड्रेड मिसाईल सिस्टम्सच्या ताकदीबद्दल तर कायच सांगू. एस फोर हंड्रेड मिसाईलला जगातील सर्वोत्तम एअर डिफेन्स सिस्टम मानलं जातं. ही सिस्टम रशियाने तयार केलेली आहे. सुमारे पाच अब्ज डॉलर्सच्या करारानंतर दोन हजार अठरामध्ये भारताने ही मिसाईल सिस्टम खरेदी केली होती. या करारात भारताने पाच unit S four hundred missile सिस्टम्सच्या खरेदी केल्या. एस फोर हंड्रेड ही mobile long range surface to air missile system आहे.
ही missile stealth fighter jet, bombers, cruise आणि बॅलिस्टिक मिसाईल्स आणि ड्रोन यांना लक्ष्य करू शकते. यात चार वेगवेगळ्या प्रकारच्या मिसाईल्स असतात, ज्या चारशे किलोमीटर अंतरावरील टार्गेटवर हल्ला करू शकतात. एस फोर हंड्रेड मिसाईलमध्ये दोन स्वतंत्र रडार सिस्टम्स आहेत, ज्या सहाशे किलोमीटरपर्यंतच्या हवाई टार्गेट्सचा शोध घेऊ शकतात. एवढंच नाही तर एका वेळी ऐंशी हवाई टार्गेट्सवर नजर ठेवून त्यांना लक्ष्य करू शकते. S four hundred missile system सक्रिय झाल्यानंतर फक्त तीन मिनिटात फायरिंगसाठी तयार होते. यामुळे शत्रूचा हल्ला तत्काळ निष्फळ केला जाऊ शकतो. हे तर झालं आपलं भारताचं सुदर्शन चक्र. आता जाणून घेऊयात पाकिस्तानने कोणती हवाई यंत्रणेचा वापर केलेला. तर भारताने उद्ध्वस्त केलेली पाकिस्तानची एच क्यू नाईन हवाई संरक्षण यंत्रणा ही चीनने विकसित केलेली सुरक्षा यंत्रणा आहे. हवाई हल्ले रोखणे आणि प्रतिकार करण्यासाठी ही यंत्रणा वापरली जाते. एकाच वेळी शंभर टार्गेट ट्रॅक करून ते उद्ध्वस्त करण्याची क्षमता या यंत्रणेची होती. हीच यंत्रणा भारताने उद्ध्वस्त केली आहे. एच क्यू नाईन हवाई संरक्षण यंत्रणा ही जमिनीवरून हवेत मारा करणारी म्हणजेच सरफेस टू एअर मिसाईल आहे. ही सिस्टम चीनच्या लष्करी तंत्रज्ञानाचं एक उत्तम उदाहरण मानलं जातं. दोन हजार एकवीसमध्ये पाकिस्तानने आपल्या ताफ्यात तिचा समावेश केला होता. राफेल, सुखोई आणि ब्राह्मोस सारख्या मिसाईल्सना म्हणजेच भारताच्या हवाई धोक्यांना रोखण्यासाठी पाकिस्तानने चीनकडून यंत्रणा घेतली होती. तर सात आणि आठ मेच्या रात्री पाकिस्तानने भारतातल्या पंधरा शहरांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हा हल्ला पाकिस्तानने भारताच्या ऑपरेशन सिंदूरच्या प्रत्युत्तरात केला होता. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांवर हल्ले केले. यामुळे पाकिस्तान चिडला आणि त्यांनी हा हल्ला केला. पण एस फोर हंड्रेडमुळे त्यांचा डाव उलटला. एस फोर हंड्रेड या सुदर्शन चक्राने पाकिस्तानचा हल्ला कसा परतवून लावला आणि ही सिस्टम का आहे इतकी खास हे तुम्हाला समजलंच असेल. भारताची ही ताकद पाहून तुम्हाला अभिमान वाटला की नाही हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ इंटरेस्टिंग वाटली असेल तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला.